नमस्कार, गुड मॉर्निंग. तर दादा, आपण निघालो आहोत ट्रेकला आणि इथून कुठे जाणार आहात आपण?
बुवासाहेबांनी.
बुवासाहेब जे मंदिर आहे ते कुठल्या रस्त्यावरती आहे?
पाचगणी.
पाचगणी रस्त्यावरती, म्हणजे वाई पाचगणी रस्त्यावरती. आणि इथनं साधारणपणे एक 1.25 किलोमीटर अंतरावरती आहे. तर त्या ठिकाणी आपण निघतोय ट्रेकसाठी किंवा वॉकिंगसाठी आत्ता.
जात आत्ता.
तर आम्ही ट्रेकला जात असताना किंवा वॉकिंगला जात असताना डाव्या बाजूला जो समोरचा प्लॉट आहे, तर या ठिकाणी आंबा आणि नारळाची लागवड केलेली आहे. आणि साधारणपणे आपली लागवड होऊन जास्त दिवस झाले असतील.
नाही, 9 जून.
9 जून.
2 महिने.
हा, 2 महिने झाले असतील.
2 महिने झाले.
म्हणजे लागवड होऊन साधारणपणे 2 महिने झालेले आहेत आणि झाडांची वाढ आपल्याला दिसते, ती समोर दिसते. शेवटच्या टप्प्यात घाम गाळत या ठिकाणी आम्ही वरती चढून आलोत. आणि या ठिकाणी हे जे टिकमोळ झाड होतं तर ते कट केलेलं, या ठिकाणी अजिबात रस्ता नव्हता. तर इकडून हा जो रस्ता जातोय तो पाचगणी आणि महाबळेश्वरकडे जातोय. समोरनं येणारी वाहनं या रस्त्याने दिसतील.
वाईकडे जातात.
आणि समोरनं येणारं जे वाहन आहे ते वाईकडे चाललेलं आहे आणि पलीकडचा रस्ता जातोय तो वाईकडे जातोय. आणि तिकडून येणारं जे वाहन दिसेल आपल्याला, जी मोटरसायकल आहे किंवा एक कार आलेली आहे, तर ती वाईकडून आलेली आहे. आणि आम्ही 5 मिनटात पोचतो आहे बुवासाहेब मंदिराजवळ.
अलीकडे, अलीकडे चला पलीकडे.
तर समोरच्या बाजूला आहे बुवासाहेब मंदिर आणि आम्ही साधारणपणे 1300 ते 1350 मीटर अंतर पसरणीच्या दादांच्या घरापासून अंतर वरती चढून आलेलो आहोत. आणि समोर जे आहे ते बुवासाहेब मंदिर आहे. आणि या ठिकाणी आता यायचं, दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे या ठिकाणी जी बसायची जागा आहे तर त्या ठिकाणी बसणार आहोत. आणि वाहनांची ये जा किंवा वर्दळ जी आहे ती चालू आहे. तर हा ट्रेक पूर्ण केल्यानंतर आपण या ठिकाणी येऊन थांबतो.
हो.
तर दादा आता दर्शन घेताना दिसत आहेत आणि मी लांबूनच बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी येऊन आपण एक 5 मिनटं बसणार आहोत. आणि समोरच्या बाजूला आत जाऊन जे बुवासाहेब मंदिर आहे तर ते जवळून घे आणि बुवासाहेबांची मूर्ती जी आहे ती आपल्याला पूर्ण दिसावी, म्हणजेच या मूर्तीचं सगळ्यांनाच दर्शन व्हावं, ही सगळ्यांनीच ही मूर्ती जवळून बघावी आणि म्हणून आपण हा व्हिडिओ इथं चालू ठेवलेला आहे. तर समोरच्या बाजूला दिसते ती बुवासाहेबांची मूर्ती आणि सगळेच या ठिकाणी थांबून दर्शन घेऊन घाटातून येणारे जाणारे जात असतात. ही प्रत्येक घाटातली जी प्रथा आहे किंवा या ठिकाणी जे कोणी रस्ते दाखवले आहेत किंवा अजून काही महान कार्य केले तर त्यांच्यासाठी हा एक मानाचा मुजरा असतो.
प्रथा आहे.
तर या ठिकाणी आम्ही येऊन थोडा वेळ थांबतोय आणि बाजूचा परिसर आहे तो आमचा कॅमेरामन राजाराम गायकवाड दाखवत आहे. धन्यवाद राजाराम. एक जी प्रथा आहे तर ती आपण यातनं दाखवायचा प्रयत्न करतोय. समोरच्या बाजूला देवांच्या अनेक मूर्ती आहेत आणि त्या ठिकाणी अंडी आणि सिगारेट हे जे नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे तर ही प्रथा इथली आहे अशी आम्हाला माहिती मिळाली नाही. ही माहिती आम्हाला सांगितली NM Jadhav किंवा नंदकिशोर जाधव उर्फ दादा यांनी. आणि अशा काही ठिकाणच्या प्रथा आम्ही ऐकून होतो, परंतु या ठिकाणची प्रथा ही आम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळाली. तर हा एक वेगळा आनंद आपण या ठिकाणी आल्यानंतर घेत असतो किंवा लुटत असतो. आणि येणारी जाणारी वाहनं आणि समोरचा जो परिसर आहे तो राजाराम गायकवाड दाखवतोय आणि बरीच मंडळी गाडी न्यूट्रल करून येणारी दिसत आहेत. तर खरं तर अशा पद्धतीने ह्या गाड्या चालवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, धोक्याचं आहे.
धोक्याचं आहे.
हे माहीत असतानासुद्धा लोकं जाणून बुजून असं का वागतात हे कोडच आहे. आणि समोरच्या बाजूला जो पसरणीचा परिसर आहे तोही राजारामने दाखवलेला आहे. बाजूला एक अतिशय सुंदर असं गुलाबी फुलांचं झाड मला या डोंगरातलं सापडलेलं आहे आणि अतिशय सुंदर, म्हणजे त्याचा कलर अतिशय जांभळट असा गुलाबी कलर आहे.
पर्पल.
तर हे एक वेगळं झाड मला जंगलातलं बघायला मिळालं आणि आम्ही इथून खाली उतरत आहोत. या ठिकाणावरून चढत असतानासुद्धा जेवढा त्रास होतो त्यापेक्षा खाली उतरत असताना अतिशय काळजीपूर्वक उतरावं लागतं आणि प्रत्येक पाऊल हे जपून टाकावं लागतं. तर पलीकडच्या बाजूला कांत झाड ते फुललेलं दिसतंय आणि समोर एक वेगळ्या फुलांचं झाड दिसतंय. काही जांभळ्या रंगाची, निळ्या रंगाची, काही गुलाबी रंगाची फुलं दिसत आहेत. तर आत्ता पावसाळा या भागातला संपत आला आहे किंवा कमी झाला असं म्हणता येईल. तर या ठिकाणी अशा पद्धतीची फुलं उमलायला सुरुवात होतात.
तर या ठिकाणी घाटातून आम्ही जो वरती चढत ट्रेक केला होता तिथून खाली उतरत येत असताना अगदी हळूहळू आणि आधार घेऊन उतरावं लागतं. तर आम्ही ट्रेकचा अर्थच असा आहे की तुम्ही प्रत्येक गोष्ट पाऊल हे जपून किंवा काळजीपूर्वकच टाकायचं आहे आणि हळूहळू उतरायचं आहे. तर उतरताना आणि चढतानासुद्धा तुम्ही हळूहळू चालत आलं पाहिजे, गेलं पाहिजे, काळजी घेऊन प्रत्येक पाऊल टाकलं पाहिजे, तरच आपण व्यवस्थित वरती चढू शकतो किंवा खाली उतरू शकतो.
सुरक्षितपणे
तर असं काही ठिकाणी आपल्याला आधार घेऊन चढावं आणि उतरावं लागतं. तर चढताना काय फार एफर्ट्स लागत नाहीत, पण उतरताना अतिशय काळजीपूर्वकच आपल्याला खाली उतरावं लागतं. आणि आम्ही एक टप्पा खाली खाली उतरत घराकडे निघालो आहोत. आणि समोरच्या बाजूला सूर्य उगवलेला आहे आणि वाहनांची ये-जा आणि समोरचा किंवा सभोवतालचा परिसर आहे, तर तो रेकॉर्डिंग करत आपण खाली उतरत आहोत. खाली जे गावातलं दादा मंदिर आहे, काळभैरव मंदिर, तर त्या ठिकाणी जे संगीत लावलेलं आहे आणि
हो, नाही, हे ह्याचं आहे, कचरा गाडीचं आहे.
कुठलं आहे?
कचरा गाडी.
कचरा गाडीचं आहे काय? तर कचरा गाडीचं संगीत आहे, तर मंजूळ पावा, तर ते कचरा गाडी संगीत लावून येते आणि कचरा घेऊन जात आहेत.
हां, कचरा गाडीचं आहे.
तर एक वेगळा आदर्श या गावचा आहे. तर अतिशय मंजूळ असं संगीत आपल्याला या ठिकाणी बासरीचं वादन आहे ते ऐकायला येतं आहे आणि आम्ही उतरतोय खाली. तर नेहमीप्रमाणे दादा माझी वाट बघत थांबलेले आहेत आणि मी खाली उतरतोय हळूहळू. आणि आता हा शेवटचा टप्पा आहे की ज्या ठिकाणी थोडीशी जास्त किंवा स्टीप अशी उतरण आहे आणि मग बाकीचा जो भाग आहे तर तो फारसा एवढा स्टीप उतरणीचा नाही. तर आपल्याला काळजीपूर्वक या ठिकाणावरून जावं लागतंय. काल इथून जनावरं उतरलेली दिसत आहेत आणि हा ट्रेकचा एक वेगळा आनंद आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळतो. तर असं आपल्याला हळूहळू उतरत खाली खाली जायचं आहे आणि बासरीचा जो आवाज आहे तो मंजूळ आवाज आपल्या कानी पडतोय. तर ती आहे कचऱ्याची घंटागाडी आणि तो आवाज ऐकत आपण उतरत आहोत. तर असं हळूहळू शेवटच्या टप्प्यापर्यंत मी उतरत चाललेलो आहे.